काय आहे?
सोयाबीन आहे.
तर सगळ्यांना नमस्कार. आज आहे आमच्या गावात खंडोबाची यात्रा.
आज काय?
तर खंडोबाची यात्रा चालू असल्यामुळे सगळं डीजे बीजे सगळं चालू आहे बघा गावात.
हा मग काय व्हिडिओ करायचं म्हणलं की कशाचा डीजेचा आवाज, मग काय
त्यामुळं अडचणी यायला लागली असं व्हायला लागले. तर चला, तनुजा करायला लागली आमची सोयाबीनची भाजी.
सोयाबीन. आमच्यातलं सोयाबीन लई मोठं आहे, त्यामुळे जरा बारका करावं लागतो.
मोठं आणलंय, आणतानाच मोठं आणलंय आम्ही. म्हटलं छान अशी भाजी करावी. इथं आलं लसूण टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे.
ओके, इकडं आपला मस्त असा कांदा चिरून झालेला आहे, त्याला साईडला ठेवून
इकडं कांदा चिरून घेतलाय. तर चला, आमचा गॅस संपलाय, त्याच्यामुळं सकाळ संध्याकाळ आम्हाला बाहेर करावं लागतं या.
संपला.
असा वैताग येत आहे ना, हिनं तास चालू असल्यामुळे सकाळी जाते बघा साडेसातला शाळेत, सगळं मला करावं लागतं या.
सातलाच जाते.
मुळे जरा घालून मला कटाळा आलाय. म्हटलं मी आज काय करत नसते, कर बाबा तू म्हटलं. तर चला तेल टाकून घेऊया ह्याच्यात.
तर चला थांबा,
चौरा कडायला तापली या. टाका तेल भरपूर त्यात, टाका तो चार वाघराळी.
मला कळतंय की मला येतं की येत नसल्याने करते काय मग.
कळतंय कळतंय, कारण सोयाबीन जितकं तेल वतल तितकं चांगलं होतं या. छान लागतं खायला.
ओके,
तुम्ही कोथमीर आणली नाही घरात ना?
कोथमीर राहू दे, मला नाही आवडत कोथमीर.
काय हुडकाय लागली?
मई मम्मी या बेकुंडी हो.
ओ बिनकुळी आली, ओ बिनकुळी.
नाही नाही गपकी विहिरी की कसली मी
मोहरी टाक थोडीशी, घे कांदा टाकून ती करपाय लागलं ती.
थांब घेते की कांदा नाही करतो.
छान असा कांदा भाजून घेऊया आता. तोवर कोथिंबीर आणला घरात जा, कांदा भाजतोय तोवर.
आलं
आज पहिल्यांदा असं मला आनंद झालाय की असं आठ आज वाज आठ वाजले का?
सव्वा आठ झाले त्या.
होय, लव लवकर आले तर या, भारी वाटले मला. या पटकन गाडी लावा.
आणि खावा हातचं सोयाबीन माझ्या.
हा हा, मला दवाखान्यात येत आहे का नाही तुम्ही? अहो माझं तोंड सुजलंय, माझं पाय सुजले तर या.
हा
घरी बसून काय होतंय?
घरी बसून काय होतं आता काय माहिती काय झालं या.
चिकन गुन्ह्यानं पाय सुजलं सगळं. चिकाकत हातात
टाकते आलं लसूण पेस्टची ही टाक, टाकवत. हम्म, आणि हलवून घ्या चांगलं.
कडकड मस्तपैकी जरा जरा फिरवून घे जरा, एक जीव करून घेऊ आता.
हम्म, चुलीवर करायची माझ्या इगडी असते या.
हम्म, कशाच चुलीवर कर, गॅस आपला बरा आहे बाबा, धूर नाही काय नाही. हळद आणि सोनं मसाला
टाक हा हा हळद. हम्म, टाक
बा, तिखट पण टाकायचे होय.
तिखट टाक त्यात थोडस. मग बिना जास्त काय. हा टाक, एक चमचा टाक, टाक की.
एक चमचा
हम्म, धुरले झाला बाबा. सुहाना मसाला टाका,
आपला सोना मसाला
टाका अजून थोडासा. हा हलवून घे छान असं.
मस्त असा सोना मसाला
कशाला चला हलवून घेतलंय, टाकून घे त्यात सोयाबीन. मीठ टाकलं का त्यात?
नाही टाकलं तर
मग मीठ कोण टाकायचं या?
माझं बी हाय, मीठ पण टाकून
चला मीठ पण टाकून घेतलंय आणि टाकते सोयाबीन. चल धरून आणि हलवून घे चांगलं. येतंय हलवायला?
येत की.
येतंय वे, मला वाटलं येत नाही काय की.
तू मला काय चुसारखं समजते काय?
ए तिला नाव ठेवा नाही अजिबात.
हा, चुसारखं समजते काय?
तिनं पण लय लागली काय काय करायला. नाव ठेवली म्हणजे धूप धुपटूनच काढील तुला.
कशाचं सांगती मावशी तिला, काय येत नाही तिला.
येत नाही तुला लय येत या.
तिला विचार की भाकरी येते त्यात.
लेकरू माझं सगळं करायला लागलंय ते आता.
हम्म, लेकरू लय गुणाचं नाही वय.
हम्म तुला बोल नको चुरू चुरू.
हम्म, मावशीला सांगते बघ तिकडे गेल्यावर परत.
तुमच्या सांग जा जा.
हम्म.
लेकराला वरण केलं, बिर्याणी केली काल परवा दिवशी.
बिर्याणी मावशीनच केली.
होय मावशी नुसती नावालाच आहे.
हम्म.
चला हलवून झालंय सगळं. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घे. हा आपल्याकडे काय श्वास नाही पीस नाही काय नाही. टाक सगळी कोथिंबीर. श्वास नसल्यामुळं, श्वास असल्यावर टाकला असतं त्याच्यात लय छान झाला असतं सोयाबीन.
मला आवडत नाही पण आपलं ह्यांना आवडते म्हणून टाकायचं. कशाला ही करायची असती तर ही असलं टाकत नाही आपण, आपल्याला लागत नाही असलं काय.
हा टाकून घे चल. चला मस्त असं बघा तिनं हलवून घेतलंय सगळं आता.
हम्म.
आणि ताट झाकून घे त्याच्यावर एक दहा पंधरा मिनिटं ताट वापलाय झाकून घ्या.
पाच दहा मिनिटं तर मला जाऊ द्या.
आणि सगळा पसारा उचला उठा.
वाडा घे,
वाडकी वाडकी जेवायला.
ऐक,
वाड की आता बघत काय बसले माझ्या तोंडाकडे.
आता काय म्हणलं शेंगा खायचे ते मला.
शेंगा
मग काय जेव्हा जेव्हा खाता येत नाही का?
मग काय का गराळा करताय उगाचच माणसाचा.
पण तिने स्वयंपाक केलाच नाही ना, मी केला या.
मला कालवणच करू वाटणार नाही, भाकरीच करू वाटणार ते.
करपवली का भाजी?
म्हणून केला सोयाबीन.
काय बटाटे शिजवली काय बारकी करून? मग काय आहे ती?
नाही, सोयाबीन केलाय.
I I I I
करपवला पण.
नाही कर पोला
कुठं करपवलाय, किती खोटराडा आहे.
काय आता खाऊन काय असू दे आता, काय काय केलंय तर.
खावा कालवणाला उन्हाळ्याला तुम्ही अजून काय आणून नाही ना कर नाही.
आता काल तर बाजार झाला की अजून काय नाही राहायचं.
पावसाळ्यात
काय आणलंय नुसतं कांद्यात बटाटे वय खावा की शिजवून नुसतं.
टमाटे ती दोडका आणलाय, शेंगा आणले ते,
हा
मटके डाळ्या आहे त्या.
मटके डाळ्या आहे त्या, डाळी डोळ.
डाळींचा कटाळा आला आम्हाला खाऊन खाऊन.
डाळी तंदुरुस्त बनतो माणूस बाहेर खाल्ल्यावर.
तुला आता काय मग हे रोज काय हे चिकन लावते काय?
आम्ही ते म्हणत आम्ही मला चिकनच नको आहे.
आणि मग काय दुसरं आणायचं?
हायच हे काय जाळी भरली कांद्या बटाट्या गच्च.
नको नको मला चिकन खायचंच नाही मला. नुसतं कांदा बटाटा तुम्हाला शिजवून देत दररोज आता.
हम्म
म्हणजे की त्याला काय ताव कांदा करा दररोज त्याला काय तावा तसं ते खरप खरप भाजायला.
चालतंय.
मटके डाळे कांदा टाकायचा,
हम्म.
तर चला आमच्या तनुजानं बघा असू द्या खावा.
बटाटा टाकायचा, बटाटे <laughs> बायकांना किती बी घरात काय ना तरी म्हणणार नाहीच.
माहिती आहे किती खाता हो तुम्ही ते.
आळूस आला की यांचं चालूच झालं, आळूस झालाय.
आळूच नाही आला. चला आमच्या तनुजानं सोयाबीनची भाजी केली आहे बघा कधी झाली आम्हाला नक्की कमेंट
हम्म
कोणाची कोण?
मध्ये. तनुजानं सोयाबीनची केली आहे.
भाजी केली या कटाळा आला पण.
हा, सोयाबीन तनुजा केली.
हम्म.
हम्म अगं ए शेंगा माझ्या बाजारात आणलेल्या पहिले महत्वाचं हा.
हो काय बाई पंचायत.
ए दे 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 शेंगा खाऊ दे. डोकं खात्यात माणसाचं.
मला बघा वल्ल्या भुईमुगाच्या शेंगा कोणा कोणा आवडते सांगा. मला तर एक नंबर आवडते त्या जेवताना म्हणून आणले त्या. आपल्या शेतीने पण आवड आहे म्हणून खायचे आणून विकत आता महाग आहे जरा, पण खाल्लं पाहिजे. शेंगदाण्यापेक्षा चांगला आहे.
हम्म.
हम्म.
हम्म? हम्म. तर चला.
Bye bye.
हम्म.